नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण शक्रतीर्थ पाहिले, त्या ठिकाणी पूजा केली, थोडा वेळ आराम केला. आता आज आपण निघालो आहे नागेश्वर तीर्थाला. हे तीर्थ देखील अतिशय प्राचीन आहे. चला तर मग निघूया आपण नागेश्वर तीर्थाला. चालता चालता आज एक जुनी आठवण तुमच्याशी शेअर करते. आजचे प्रत्येक घरातील दैनंदिन जीवन पाहिले तर आमच्या बालपणात आमच्या घरातील वातावरण आठवल्याशिवाय राहत नाही. श्रावण महिना आला किंवा येण्याच्या आधी 8 दिवस घरात चर्चा चालायची, या श्रावणामध्ये कोणता ग्रंथ लावायचा. अगदी जुनं कौलारू मोठं पडाळीसारखं घर होतं. पुढे जवळजवळ 2.5 ते 3 गुंठ्याचं अंगण, एका बाजूला गाईचा गोठा, 5 उंबर एकाच ठिकाणी उगवलेले होते आणि त्याचे मोठे वृक्ष झालेले होते. बरेचसे बाहेरचे भाविक, शेजारचे लोकसुद्धा त्या उंबराला प्रदक्षिणा घालण्यासाठी आवर्जून यायचे. माझी आजी अगदी 2 ते 2.5 गुंठ्याचं अंगण शेणाने सारवून घ्यायची. अंगणात तुळशी वृंदावन होतं, एक पेरूचं झाड होतं, एका बाजूला एक नारळाचं झाड होतं आणि जिथून आपण आत येतो त्या ठिकाणी एक आंब्याचं झाड होतं. अगदी सुंदर असं वातावरण असायचं. आणि मग आमच्या घरामध्ये श्रावणाच्या आधी ही लगबग सुरू व्हायची. माझे वडील आवर्जून कुठला ग्रंथ लावायचा हे आमच्याशी सुद्धा चर्चा करायचे. मला आठवतात त्यापैकी नवनाथ, गजानन विजय, गुरुचरित्र अशा प्रकारचे ग्रंथ आमच्या घरात वाचले जायचे. वडील कामावरून आले की हातपाय धुवायचे, त्यानंतर तोपर्यंत चौरंगाची मांडामांड व्हायची, मोठी पितळी समई लावली जायची, प्रसाद ठेवला जायचा एका वाटीमध्ये. आणि एक नियमच होता की ग्रंथ वाचताना आम्ही सगळी भावंडं त्या ठिकाणी बसलेलोच पाहिजे. किती अभ्यास असला आणि परीक्षा असली तरीसुद्धा त्यांचा तो नियमच होता. माझी आजीसुद्धा अगदी आवर्जून ग्रंथ ऐकायची आणि माझे वडील प्रत्येक ग्रंथाची ओवी वाचली की त्यात उलगडणारं कथानक आम्हाला समजावून सांगायचे. सगळे अगदी मग्न होऊन ऐकायचे. त्यावेळेस आम्हाला मोबाईल किंवा TV यासारखी मीडियाची माध्यमं करमणुकीसाठी नव्हती. नाना यायची वेळ झाली की आम्हाला आजच्या अध्यायाची उत्सुकता लागायची की आज कोणता अध्याय आहे. नवनाथ ग्रंथामधील कथानकं फार सुंदर आहेत. त्यातील गोरक्षनाथ ज्यावेळेस भिक्षा मागायला जातात आणि कढी आणि उडीदवडे मागतात, ही आख्यायिका मला खूप आवडायची. असं वाटायचं तो अध्याय दररोज ऐकावा. त्यानंतर जसे जसे अध्याय वाचले जायचे तसं तसं त्या अध्यायामधील कथानक आमच्या डोळ्यासमोर अवतरायचं. सगळे अगदी मग्न होऊन ऐकायचो. कसं देवदानवांचं युद्ध झालं असेल, त्यामधील पंक्तींचं वर्णन असेल, त्यामधील एखाद्या बाळाचं वर्णन असेल, त्यामधील परमेश्वराने एखाद्याला दिलेल्या आशीर्वादाचं वर्णन असेल, आमच्या डोळ्यासमोर अक्षरशः मूर्तिमंत ते देव प्रकट होत असत, ते वातावरण प्रकट व्हायचं आणि तल्लीन होऊन आम्ही ते ग्रंथ ऐकायचो. मग ग्रंथसमाप्तीचा दिवस यायचा. आई घरीच अगदी सुंदर प्रसाद बनवायची. नवनाथांचा ग्रंथ असेल तर आवर्जून कढी आणि वडे, खीर, चपाती याचा नैवेद्य व्हायचा. गुरुचरित्र असेल तर घेवड्याची उसळ व्हायची, खिचडी व्हायची. त्याचबरोबर गजानन महाराजांचा ग्रंथ असेल तर पिठलं भाकरी आवर्जून नैवेद्याला असायची. नैवेद्य कसा दाखवावा, आरती कशी म्हणावी, हे आम्हाला कधी शिकवावेच लागले नाही. कळत नकळत वडिलांकडून हे संस्कार आमच्याकडे आले आणि आजतागायत आम्ही वेगवेगळ्या ग्रंथांचे वाचन ज्यावेळेस करतो किंवा आजही श्रावण महिना आला की ते जुनं घर आठवतं, वडील बसलेले आठवतात, त्या ग्रंथ वाचनाचे सूर आजही कानात उमटतात. परंतु एक अध्यात्माची अशी मौल्यवान देणगी त्यांनी आम्हाला दिली की आजपर्यंत आम्ही त्या आधारावरती आमच्या जीवनात येणाऱ्या संकटात तरून गेलो. ही त्यांची फार मोठी पुण्याई आजही आमच्या मागे आहे. आणि वेगवेगळ्या ग्रंथांचं वाचन आज देखील आमचं सुरू असतं. परंतु आता ती वैयक्तिक पातळी झाली. आमच्या मुलांना मात्र ग्रंथ पारायणं हे समजावून सांगावं लागतं, त्यांना बसवून घ्यावं लागतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझ्या या आजच्या आठवणी साधारणतः 80च्या दशकातील आहेत. त्या काळी प्रत्येक घरामध्ये रोजची नित्य सकाळची देवपूजा, ग्रंथवाचन, मुलांना आरत्या येणं, मंत्रपुष्पांजली येणं हा आमच्या घरात तरी अगदी नेमाने कटाक्ष होता. त्या आरत्या आणि मंत्रपुष्पांजली आजही आमच्या लक्षात आहेत. अशा प्रकारे प्रत्येक घरात भक्तिमय वातावरणात श्रावणाचा महिना साजरा व्हायचा. प्रत्येक घरात वेगवेगळे ग्रंथ असायचे आणि मोठ्या आदराने आणि प्रेमाने ते हाताळले जायचे. त्यांची ठेवण्याची देखील एक वेगळी व्यवस्था असायची. खरोखर तो काळ खूपच सुंदर होता. आमच्या वडिलांच्या तोंडून ऐकलेल्या त्या ग्रंथांच्या अध्यायांनी आणि आख्यायिकांनी आम्हाला जीवनाचे नवे आदर्श दिले, जगण्याचे बळ दिले असं म्हणायला हरकत नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे.